मंडळ अधिकारी व तलाठी यांनी संगनमत करून शेतीचा बेकायदेशीर फेरफार केल्यानं अनु चंद्रकांत पवार यांची जिल्हाधिकारी यांना निवेदन. परभणी जिल्ह्यातील नरळद तालुका गंगाखेड येथील रहिवासी शेषाबाई रामा पवार मयत यांच्या नावे रोकडेवाडी शेतगट नंबर दोनशे चौतीस ऑब्लिक तीन आर या शेताचा माझ्या परस्पर मला कसली कल्पना न देता माझी जाऊ कांताबाई अशोक पवार यांनी एकूण सात व्यक्तीच्या नावे फेरफार मंडळ अधिकारी व तलाठी यांच्याशी संगनमत करून माझी जमीन परस्पर हडप करून फेरफार केला असा आरोप अनु पवार यांनी केला. मंडळ अधिकारी व तलाठी यांच्या कठोर कारवाई करण्यात यावी असं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलंय.
मो नाव अनु चंद्रकांत पवार, राहायला तर नळदला आहे. रो जमीन आहे रोकडेवाडीला. पहिली होती सासूच्या नावावर जमीन शेषाबाई रामा पवार. आता जमीन केलेली आहे कांताबाई अशोक पवार ह्यानं मला न विचारता त्यानं जमीन केलेली आहे. माझ्या नवऱ्याला काही तेवढं कळत नाही, दिमाकानं थोडं हे आहे तर तर त्याच्यानं मी इथं आलेले आहे.
कुठे आला? मारहाण केलेली.
हां, कलेक्टर ऑफिसला आलेले आहे. शेतात गेले की मला मारहाण करायलेत चौघजण, कांताबाई, अं, जमनाबाई आणि त्याचा वडील आणि माय. सुंदर. तक्रार दिली नाही आणखी.
लोकनायक न्यूज करता राहुल धबाले, Parbhani. Loknayak news.